नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV आणि आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना आणि इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना आणि तत्सम महाराष्ट्रातील मासिक अनुदानित योजनांचे अनुदान तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. कारण आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीसचा दिवस उग उजाडलेला आहे आणि तरीसुद्धा अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आहेत. आणि या महिन्याचे या महिन्यातील या आठवड्याचे शेड्यूल म्हणजेच दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या आठवड्याच्या एका आठवड्याच्या शेड्यूलमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना आणि कोणकोणत्या तालुक्यांना संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजना तसेच सर्व लाभार्थ्यांना कधीपर्यंत पेमेंट प्राप्त होणार आहे, पेन्शन प्राप्त होणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, व्हिडिओ मध्येच स्किप करू नका. जर तुम्ही मध्येच व्हिडिओ स्किप केला तर तुमच्या तालुक्याची यादी किंवा तुमच्या जिल्ह्याची यादी तुम्हाला मिळणार नाही किंवा महत्त्वाची माहिती तुम्हाला प्राप्त होण्यापासून राहून जाईल. त्याचबरोबर मी तुम्हाला दुसरी विनंती करू इच्छितो की जर तुम्हाला या चॅनलवरील प्रसिद्ध होणारे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला. त्याचबरोबर आम्ही शेअर करत असलेली महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रांबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर, परिवाराबरोबर शेअरसुद्धा करत चला. तसेच आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्रोत्यांनो, आता वळूयात आपल्या आजच्या यादीकडे किंवा माहितीकडे. श्रोत्यांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच असेल की आपण अनेक जिल्ह्यांची आणि अनेक तालुक्यांची यादी वाचलेली होती आणि आणि त्यांचे पेमेंट शेड्यूल कधी जारी होणार आहे याविषयीची सुद्धा माहिती घेतली होती. त्याच यादीतील काही उरलेले जिल्हे आणि तालुके आज आपण वाचणार आहोत आणि त्यांना पेमेंट कधी प्राप्त होणार आहे याविषयी सुद्धा माहिती घेणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. श्रोत्यांनो, आजच्या यादीतील पहिला जिल्हा आहे जिल्हा भंडारा. विदर्भातील हा येणारा जिल्हा आहे. श्रोत्यांनो, यामध्ये पवनी, साकोली, तुमसर, मोहाडी या तालुक्यांबरोबरच लाखणी आणि लाखंदूर या सर्व तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यांना लवकरच पेमेंट प्राप्त होणार आहे. श्रोत्यांनो, पगाराची तारीख कधी आहे याविषयी मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी आपण काही जिल्ह्यांची, काही तालुक्यांची माहिती घेणार आहोत. भंडारा जिल्ह्यातील या सर्व तालुक्यांच्या श्रोत्यांनी जर आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला पेमेंट प्राप्त झाला आहे किंवा नाही. पुढील जिल्हा किंवा पुढील तालुका आहे श्रोत्यांनो गोंदिया जिल्हा.
महाराष्ट्राच्या विदर्भ विभागातील येणारा हा जिल्हासुद्धा एक महत्त्वाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं यादीत नाव आलेलं आहे, ज्यामध्ये अर्जुनी मोरगाव त्याचबरोबर तालुका गोंदिया याचा देखील समावेश करण्यात आलेला आहे आणि तिरोडा, सालेकसा आणि सडक अर्जुनी या सर्व तालुक्यांचा समावेश या यादीत केला गेला आहे किंवा या पेमेंट शेड्यूलमध्ये या सर्व तालुक्यांना पेमेंट प्राप्त होणार आहे, पेन्शन प्राप्त होणार आहे. श्रोत्यांनो, पेन्शन कधी प्राप्त होणार आहे तुम्ही मागील व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला लक्षात आलेच असेल, परंतु जर तुम्ही नवीन असाल तर मी थोड्याच वेळात तुम्हाला पेन्शनची तारीख सांगणार आहे किंवा पेन्शन कधी तुमच्या खात्यावर जमा होणार आहे याविषयी देखील सांगणार आहे. श्रोत्यांनो, आपल्या यादीतील पुढील जिल्हा आहे जिल्हा छत्रपती संभाजीनगर. यातील गंगापूर, वैजापूर, त्याचबरोबर पैठण, फुलंब्री, सिल्लोड याबरोबरच खुलताबाद आणि छत्रपती संभाजीनगर तालुका या सर्व तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्या सर्वांना दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये म्हणजेच या आठवड्याच्या पेमेंट शेड्यूलमध्ये त्यांच्या खात्यावर डी बी टी प्रणालीमार्फत पेमेंट जमा होणार आहे. त्यामुळे या सर्व श्रोत्यांना विनंती आहे की जर या पेमेंट शेड्यूलच्या काळात तुम्हाला अनुदान प्राप्त झाले, पेन्शन प्राप्त झाले तर त्याविषयीची माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून अनेक श्रोत्यांना त्याचा फायदा होईल आणि त्यांच्यापर्यंत देखील माहितीचा प्रसार होणार आहे. कारण आमच्या यादीनुसार या सर्व जिल्ह्यांना किंवा या सर्व तालुक्यांना या आठवड्याच्या पेमेंट शेड्यूलमध्ये म्हणजेच दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या पेमेंट शेड्यूलमध्ये पेमेंट होण्याची शक्यता वर्तवली आहे. श्रोत्यांनो, आपल्या यादीतील पुढील जिल्हा आहे जिल्हा जालना. यामधील तालुका जालना, तालुका अंबड, त्याचबरोबर तालुका भोकरदन, तालुका घनसावंगी आणि परतूर, मंठा आणि जाफराबाद या सर्व तालुक्यांचा समावेश या यादीत करण्यात आला आहे, ज्यांना दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या पेमेंट शेड्यूलनुसार पगार येणे किंवा पेन्शन खात्यावर जमा होणे अपेक्षित आहे. त्यामुळे जर या तालुक्यांतील कोणी श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्या सर्वांना विनंती आहे की तुम्हाला जर पेमेंट प्राप्त झाले असेल तरीसुद्धा आणि झाले नसेल तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला तशी प्रतिक्रिया द्यायची आहे, माहिती द्यायची आहे. श्रोत्यांनो, पुढील जिल्हा किंवा तालुक्यांची नावे अशा प्रमाणे आहेत. श्रोत्यांनो, पुढील जिल्हा आहे कोकण विभागातील ठाणे जिल्हा, ज्यामध्ये शहापूर तालुका, भिवंडी तालुका, कल्याण तालुका, त्याचबरोबर उल्हासनगर तालुका, मुरबाड तालुका, वसई तालुका या सर्वांचा समावेश केला गेला आहे. ज्या सर्व लोकांना दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळात त्यांच्या खात्यावर डी बी टी प्रणालीमार्फत पगार जमा होणार आहे किंवा पेन्शन प्राप्त होणार आहे. ठाणे जिल्ह्यातून कोणी श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी कमेंट करून सांगायचे आहे. श्रोत्यांनो, पुढील जिल्हा देखील महाराष्ट्रातील कोकण विभागातील रायगड जिल्हा आहे, ज्यामध्ये आपल्या यादीत अशा तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे ज्यांचं पेमेंट शेड्यूल दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या काळात केलं गेलं आहे. श्रोत्यांनो, रायगड जिल्ह्यातील आणि अलिबाग, उरण, त्याचबरोबर कर्जत, खालापूर, तळा या सर्व तालुक्यांचा समावेश आहे, ज्यांना पेमेंट पाच तारखेपर्यंत प्राप्त होण्याची दाट शक्यता आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची माहिती तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्या शासकीय धोरणाविषयी किंवा कोणत्याही शासकीय योजनेविषयी शंका किंवा प्रश्न असतील ते देखील तुम्ही आम्हाला कमेंटच्याद्वारे विचारू शकता. आम्ही त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा पुरेपूर प्रयत्न नक्कीच करणार आहोत. तर श्रोत्यांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही जिल्ह्यांची व तालुक्यांची यादी वाचणार आहोत, त्यामुळे पुढील व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. तर आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. श्रोत्यांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.